आजरा तालुक्यात तुकाराम बीजला हजारो वारकऱ्यांची उपस्थिती. पेरणोलीत गावी बीजोत्सव झाला उत्साहात संपन्न. देहूनंतर बीजोत्सव आयोजित करणारे पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव गाव.
आजरा तालुक्यातील पेरणोली येथील तुकाराम बीजोत्सव सोहळा उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त जिल्ह्यातील हजारो वारकऱ्यांची मांदियाळी पेरणोलीत उपस्थित होती. देहूनंतर बीजोत्सव सोहळा साजरा करणारे आजरा तालुक्यातील पेरणोली हे एकमेव गाव असल्यानं येथील बीजोत्सवाला मोठं महत्त्व प्राप्त झालंय. यानिमित्त रविवारी दिवसभर हजारो वारकरी भजन कीर्तनात दंग झाले होते. वारकरी बांधवांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांचीही मोठी उपस्थिती राहिली. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा हा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी बीज सोहळा होता. हा बीज सोहळा संत तुकारामांचा वैकुंठ गमन दिवस मानला जातो. या पार्श्वभूमीवर पेरणोली हे देहूनंतर बीजोत्सव आयोजित करणारे पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव गाव ठरलंय. या पार्श्वभूमीवर काल रविवारी सकाळच्या सत्रात आठ ते नऊ वाजण्याच्या दरम्यान पारायण आयोजित केलं गेलं. त्यानंतर पंढरपूर येथील प्रसिद्ध आजरेकर फडाचे ॲडव्होकेट कृष्णा चौरे महाराज यांचं कीर्तन झालं. त्यांनी तुकाराम महाराजांच्या विचारांना उजाळा दिला. दुपारी बारा वाजता पुष्प अर्पण करून तुकाराम महाराजांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. या दरम्यान अभंगाच्या तालावर अवघे वारकरी आणि भक्तगण रममाण झाले होते. तुकाराम बीजोत्सवाच्या निमित्तानं इथं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. एखाद्या यात्रेप्रमाणे इथं बच्चे कंपनीसाठी खेळण्यांच्या स्टॉलसह थंड पेय, ताक, आईस्क्रीम, नारळ आदींचेही स्टॉल मांडण्यात आले होते. हा बीजोत्सव सोहळा यशस्वी करण्यासाठी येथील ग्रामस्थांसह तरुण वर्गानं मोठा उत्साही सहभाग नोंदवला. रणजित रेळेकर या वाहन मालकानं आजरा ते पेरणोली दरम्यान प्रवासाची मोफत सेवा पुरवली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.